मंगरुळपीर तहसील येथे सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा. स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम तहसील कार्यालयाच्या प्रांगणावर माननीय श्री राजेंद्र जाधव, उपविभागीय अधिकारी मंगरुळपीर यांचे हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी श्रीमती शीतल बंडगर, तहसीलदार मंगरुळपीर, श्री राजेश बोंडे, नायब तहसीलदार, निरंजन सातंगे, नायब तहसीलदार व पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनी राष्ट्रगीत सादर केले. पोलिसांनी सलामी दिली. नंतर तहसील व उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला.
कर्मचाऱ्यांचा ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांना पुरस्कार देण्याची सुरुवात आपण केली होती. आता हे सगळं.
यानंतर नुकतीच नुकताच ज्यांनी सेलू मंडळात.